हिंगोली शहरातील जलेश्वर तलावात श्री विसर्जनास निर्बंध, शिरेखशहा दर्गा व कयाधू नदीवर केली पर्यायी व्यवस्था. हिंगोली शहरातील पारंपरिक जलेश्वर तलावात यंदा श्री विसर्जनास प्रतिबंध घालण्यात आले आहेत. तलाव स्वच्छतेचे कारण व अपुरा जलसाठ्याचे कारण दाखवून प्रशासनाने हे निर्बंध घातले आहेत. पर्यायी व्यवस्था ही कयाधू नदी आणि रिसाला बाजार भागातील शिरेखशहा दर्गा तलावावर करण्यात आलेली आहे. या संदर्भात नुकतीच शांतता समितीची बैठक घेण्यात आली. पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे, नगरपालिका प्रशासनाचे बाळासाहेब बांगर व पोनी पाडळकर यांनी ही माहिती दिली. दरम्यान श्री विसर्जनासाठी नदी आणि जलेश्वर तलाव परिसरात रस्ता आणि घाट दुरुस्तीचे काम सुरू आहे.
मधात आपल्याला काही घेऊन जाता येणार नाही मूर्ती वगैरे आणि पाणी सध्या कमी आहे, म्हणून त्याची पर्यायी व्यवस्था कयाधू नदी आणि चिरागशाह बाबा या ठिकाणी आपण व्यापक स्वरूपात केलेली आहे.
अतिवापर होणार नाही, इजा होणार नाही असं असं लिहा.
तिथं बॅरिकेडिंग वगैरे जे प्रतिवर्ती करतो, निर्माल्य कलश.
अतिउत्साहामध्ये विघ्न येऊ नये याबाबतची काळजी आपण सर्वांनी घेतली तर बाप्पाचा निरोपाचा जो कार्यक्रम आहे तो आनंदात, उत्साहात आणि चांगल्या वातावरणात आपल्याला सर्वांना मिळून पार पडता येईल. जलेश्वर तलावामध्ये यावर्षी आपण खोदकाम आणि गाळ काढण्याचं काम केलं असल्यामुळे तो खाली करण्यात आलेला होता आणि तिथे पाण्याची पातळी आता थोडी कमी आहे. त्यामुळे नगरपालिकेने आणि सर्वांनी मिळून असं ठरवलं की तिथे विसर्जन कमीत कमी व्हावं, त्याऐवजी दुसऱ्या ठिकाणी जे आपला चिराग शहा दर्गा आहे त्या ठिकाणच्या या मार्गावर किंवा त्या ठिकाणी विसर्जन करण्यात यावं आणि तो मार्ग व्यवस्थित आहे, तिथं पाणी केलेली आहे, तिथे पाण्याची व्यवस्था पण आहे. तर आपण त्याबाबतचं काही आपलं नियोजन असेल तर ते पण आपण करून घ्यावं आणि काही अडथळा असल्यास आम्ही उपलब्ध आहोत. आपण सर्वांनी मिळून बाप्पांचा निरोप किंवा गणेश विसर्जन मिरवणूक अतिशय आनंदात, उत्साहात, चांगल्या वातावरणात, सामाजिक ऐक्याच्या वातावरणात आणि सर्वांना निर्विघ्नपणे आनंद घेता येईल अशा परिस्थितीत करायची आहे. त्यामुळे आपण सर्वांनी सहकार्य करावं.
हे चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचे बटन दाबा आणि पाहत राहा दररोज नवीन बातम्या व घडामोडी.